नमस्कार, आज आपण पाहणार आहोत एक खास ठिकाण जेथे पैठणी फक्त वस्त्र नसून एक परंपरा आहे. होय, मी बोलतेय कस्तुरी पैठणी येवलाबद्दल. पारंपरिक मराठमोळ्या रेखाटनात तयार झालेली ही साडी शुद्ध रेशीम आणि जरीच्या स्पर्शाने बनलेली ही प्रत्येक मराठी स्त्रीच्या मनातली गोष्ट आहे. चला पाहूया कस्तुरी पैठणीची खासियत, डिझाईन्स आणि माझा अनुभव. फायनली मी इथे आलेली आहे आणि इथे म्हणजे कुठे तर मी नाव सांगायच्या ऐवजी भेटवते.
त्यांचं मुलाखत घे. दोघांना ये.
हे आपले आहेत कस्तुरी पैठणीमधले आपले फेमस काका, आपण ज्यांना रोज यूट्यूबवर बघतो. आणि मी ह्यांच्याकडे जे कलेक्शन आज बघितलं आहे ना, मला ते खूप जास्त आवडलं आहे. तुम्ही पण इथे या, भेट द्या आणि खूप सारी शॉपिंग करा.
याचा अर्थ हे जे जरी काम आहे ना,
हम्म.
ताई, पाणी वगैरे आले तुम्हाला?
नाही आहे, आहे. मी
कितीची आहे काकू अंदाजे?
अं, ही जिजामाता अडतीसशे रुपये ताई.
अडतीसशे रुपये.
हो, हा पदर येईल, ब्लाऊज पीस येईल आणि ही शोल्डर बुट्टी येईल. कॉन्ट्रास्ट पण मिळेल हा.
आणि ही कितीची आहे?
अडतीसशेच आहे ताई.
सेम प्राइजेस.
ही पण अडतीसशे.
हो, नारायणपेठ जिजामाता बहुतेक सेमच असतात.
म- नारायणपेठ जिजामाता पेशवाई तिघींचे सेम आहे. पदर येईल, ब्लाऊज पीस येईल, शोल्डर बुट्टी येईल ताई.
ओके.
हो,
लोटस बॉर्डर आहे आणि हिरण पल्लू आहे.
ओके.
हे बघा,
नाही, हा पॅटर्न आहे ना.
लोटस बॉर्डर आहे ताई.
हा,
पण ही अंदाजे कितीची आहे?
अबा हा ब्लाऊज पीस आहे हा.
ही कितीची आहे?
अं, ही एकवीसशे रुपये.
हे नॅचरली अशा ह्या सिल्क नाहीत, सॉफ्ट सिल्क आहे,
सॉफ्ट
पण या
पण वाटतात तशा.
सिल्क आहे.
या खूप ही खूप छान वाटते ग व्हिडिओ मध्ये पण.
बरोबर आहे. हम्म.
हे जिजामाताचे कलर आहे.
काय उलगडा
हो, सगळे दाखव.
नका सगळे उलगडू. तुम्ही जेवढे उलगडाल ना
नाही बघा तो- ऐका ना, तुम्हाला ते पाहिल्याशिवाय कलर नाही समजणार ना.
कन कन्फ्यूज.
दीदीला बघू द्या ना.
हा, दीदीला बघू दे, दीदीला.
मग तुम्ही बघता युट्यूब.
हा कलर खूप छान वाटतो.
एकदम सुंदर वाटतं.
काहीतरी वेगळं आहे असं वाटतंय त्याच्याकडे बघून.
हो, अगदीच. हा पण एक सुंदर कलर आहे.
आता ते रस्ट कलर काढतायत ना काका, तो पण छान होता. आणि
हा, मला
कलर सगळे रिच आहे. अरे दीदी,
इतके सारे कलर्स, माय गॉड.
रंगांची उधळण खूप सुंदर वाटतात. आता तुला कलर घ्यायचा झाला तर कुठला घ्यायची इच्छा आहे?
ब्रॉकेट.
म्हणजे पूर्ण ब्रॉकेट आहे.
हो, पूर्ण ब्रॉकेट आलोर.
ओके गाईज, याची प्राइस साडेसहा हजार आहे हजार आहे.
साडेसहा हजार आहे. मुनिया, सिंगल मुनिया.
मुनिया. ओके.
त्याचे मुनियाचे काटे.
गाईज, हे इतके सारे कलर्स.
अलग आहे का? दोन
बास बास, नका उलगडू, खूप उलगडल्यात.
अलग आहे ना.
हा कलर छान वाटतोय शेवटचा.
बास बास.
एवढे सगळे शेड आहे दीदी, बघ काय आवडतंय.
ही मशीन वेअर आहे का?
पॉवर लूमची.
पॉवर लूम. आणि ही कितीपर्यंत जाईल?
ही नऊ हजार नऊशे नव्याण्णव.
आणि काय म्हणतात या साडीला?
कडेल पैठणी, ब्लाऊज पीस येईल, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी.
हा, रख दो, रख दो, रख दीजिए.
मग ती घ्या ना ताई.
खूप सुंदर आहे.
ही डबल पल्लू.
ही वीस हजार आहे.
हा, ती कलांजली.
ही कलांजली आहे ना?
हा.
आणि ही महाराणी.
ही
नाही,
नाही, ही डबल
महाराणी.
ही कला डबल पल्लू.
पल्लू.
ही डबल पल्लू पैठणी.
डबल पल्लू हँडलूम पैठणी, ही येवल्याची खास पैठणी.
ही कितीची?
बॅक साईड, फ्रंट साईड दोन्ही सारखं.
आणि
जसं ब- सोन्याबरोबर ॲगमार्कचं चिन्ह येतं, तसं याच्यावर.
मी याच हो याच
कितीला येईल अंदाजे?
ही तेरा हजार पाचशे. प्युअर असल्याची पूर्ण गॅरंटी.
दिसतीच आहे ना ती.
अहो, त्याच्या चमकीवरूनच कळतं.
शायनिंग साडी.
हम्म.
ती
हे बघ, पदर येईल पूर्ण ऑल ओव्हर साडी.
कुठलीच नाहीये ही ते. हम्म.
ओ गॉड गाईज, ही कलांजली साडी आहे.
ही कलांजली.
अराउंड
पूर्ण अं, हजार बुट्ट्यांचं काम केलेलं असतं.
अराउंड ट्वेंटी थाउजंडची ही साडी आहे फ्रेंड्स. खूप सुंदर. मी स्वतः बघते, माहित नाही मला कॅमेरामध्ये किती दिसतंय, बट खूप सुंदर साडी आहे.
म्हणजे हे रंग आपण बघितले, हे ऑनलाईन आपण मद्रा त्यांना मागवू शकतो.
महाराणी पैठणी.
हा पदर येईल, पूर्ण ऑल ओव्हर साडी अशी. ही पाचशे बुट्ट्यांचं काम केलेलं असतं.
आणि ही कितीची आहे?
अठरा हजार पाचशे.
ही अठरा हजार पाचशे. गाईज, ही डोला सिल्क आहे आणि ही अराउंड सोळाशे रुपयांची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.